CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. युवा सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पंचनाम्याची मागणी. लोणार तालुक्यात दिनांक 5 मे 2025 रोजी आलेल्या तुफानी वादळामुळे अनेक भागांमध्ये शेतीस मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. या पार्श्वभूमीवर युवासेना लोणार तालुक्याच्या वतीने तालुका प्रमुख जीवन शेषराव घायाळ यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. वादळामुळे मका, कपाशी, हरभरा, ऊस, कांदा, हळद व इतर पिकांचं मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. हे निवेदन मान्यवरांना देण्यात आले. माननीय तहसीलदार साहेब लोणार, माननीय आमदार सिद्धार्थ खरात, आमदार मेहकर लोणार, माजी जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा, माजी उपविभागीय अधिकारी साहेब मेहकर, तालुका कृषी अधिकारी लोणार. या निवेदनावर युवा सेनेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या करून आपला पाठिंबा दर्शवला आहे. यामध्ये विजय मोरे सर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार, परमेश्वर दहातोंडे, उपतालुका प्रमुख शिवसेना लोणार, जीवन शेषराव घायाळ, तालुका प्रमुख युवा सेना, बंडू जोगदंड, शहर प्रमुख शिवसेना सुलतानपूर, इक्बाल कुरेशी, अल्पसंख्याक शहर प्रमुख लोणार, कैलास अंभोरे, तालुका संघटक लोणार, विष्णू अवचार, विभाग प्रमुख युवासेना सुलतानपूर, पवन टेकाळे, विभाग प्रमुख युवासेना बीबी, पिंटू हाडे, शाखा प्रमुख बोरखेडी, सुदन अंभोरे सर, एकनिष्ठ शिवसैनिक, तारामती जायभाय, महिला तालुका प्रमुख लोणार, माल्लू मुल्लाजी, शहर प्रमुख युवासेना सुलतानपूर, संजीवनी वाघ, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख बुलढाणा आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. तालुक्यातील विविध भागात पंचनामाचे काम तात्काळ सुरू करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी जोर धरत आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.